चांदोली धरणातून विसर्ग वाढविला, धरणाचे चारही दरवाजे उघडले.
लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात धुवाधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे चांदोली धरणाच्या पाणी पातळी झपाट्याने वाढ होत असल्यामुळे धरणातून वारणा नदीपात्रात सोडण्यात येणारा विसर्ग बुधवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास वाढवण्यात आला असून चांदोली धरणाचे उर्वरित दोन वक्राकार दरवाजे उघडण्यात आले आहेत. सध्या चांदोली धरणाच्या चारही सांडव्यातून सात हजार दोनशे सोळा क्युसेक तर वीज निर्मिती केंद्रातून एक हजार सहाशे अठ्ठावन्न क्युसेक असा एकूण आठ हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आल्याने वारणा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. वारणा नदीवरील आरळा शित्तूर चरण सोंडोली पूल पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे शाहूवाडी तालुक्यातील चार ते पाच गावांचा शिराळा तालुक्यातील आरळा या मुख्य बाजारपेठेशी असणारा संपर्क तुटला आहे. तसेच सोनवडे येथील स्मशानभूमीत पाणी शिरले आहे. मुसळधार पावसाबरोबरच सोसाट्याचा वारा देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या तीन दिवसांपासून अतिवृष्टी होत आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंत चोवीस तासात धरण क्षेत्रात एकशे अडुसष्ट मिलीमीटर इतक्या अतिवृष्टीचा पाऊस झाला आहे. सध्या धरणात सोळा हजार नऊशे ब्याण्णव क्युसेक पाण्याची आवक होत असल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. सध्या धरणाची पाणी पातळी सहाशे बावीस पॉईंट पंधरा मीटर इतकी झाली असून धरणात सध्या एकोणतीस पॉईंट एकसष्ट टीएमसी पाणीसाठा झाला आहे, तर धरण शहाऐंशी पॉईंट पाच टक्के भरले आहे.